हे कुणालच्या बाबांचं ताट आहे आणि मगाशी जरा सवय आहे लहानपणापासून, त्याच्यामुळे हे नाही ना पुढच्या महिन्यात
नाही, आता दोन महिन्यात.
ते समजले दोघं जण, दादा आमचा निघालाय.
किती नंबर आहे?
सावकाश जा. पण आज असं खूप असं वाईट वाटतंय मला. आलस चढलाय आलस. शेरूला शेरूला जागचा हल्लत नाही, तिथे झोपलेला आहे ना तिथेच बसून खातोय. आज पेढे किती दिले दोघांना, हे बघा खातात. आणि हा पाऊस काय थांबता थांबत नाहीये. आत्ता जरासा कमी झालाय पाऊस, नाही तर हा धो धो पाऊस पडतोय दोन दिवस झाले. पाऊस पण हवाय ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. काय पावसाने <laughs> सगळं अगदी म्हणजे बाहेर पडणं पण कठीण झालेलं आहे. आज कुणाल आपला जाणार आहे, म्हणजे संध्याकाळी जाणार आहे, तर तीच सगळी तयारी करायची, त्याचं पॅकिंग वगैरे ते सगळं आज चालणार आहे. मला वाटतं काहीतरी चार चारच्या नंतरच निघेल तो, तर सोडायला पण जायचं, म्हणजे कुणालच्या बाबा जाणार आहेत. जर का माझं घरातलं सगळं आटपलं तर मी पण जायचा विचार करते. तर चला आता मग घरातल्या कामाला सुरुवात करूया. कुणाल की नाही आत्ताच उठलाय, म्हणजे आत्ता वाजलेत किती, मला वाटतं नऊ वाजले असतील. म्हटलं झोपू दे, झोपलाय तर त्याच्यामुळे मी आम्ही पण उठवलं नाही मग त्याला. आता उठलाय आणि त्याचं सगळं आता आवरतोय. तर गेले दोन दिवस झाले व्हिडिओवरती खूप छान छान अशा कमेंट्स येत आहेत आणि त्या कमेंट्स सर्व आहेत कुणालसाठी. म्हणजे अशा नेहमी चांगल्याच कमेंट्स असतात, पण खास कुणालसाठी भरपूर अशा कमेंट्स, म्हणजे त्याला इतके चांगले चांगले आशीर्वाद आणि इतक्या छान छान शुभेच्छा तुम्ही सर्वजण देताय. म्हणजे मी सगळ्या कमेंट्स वाचलेल्या आहेत, थोडासा रिप्लाय द्यायचा बाकी आहे. म्हणजे मन कसं अगदी भरून येतं ह्या ज्या तुमच्या कमेंट्स मी वाचते ना त्यावेळेस. म्हणजे इतकं सगळीजणं तुम्ही प्रेम करता माझ्या लेकावरती, म्हणजे माझ्या म्हणणार नाही मी, तुमचा पण तो लेकच आहे. अगदी भरभरून सर्वजण आशीर्वाद देत आहेत, खूप असा आनंद. कुणालच्या बाबाला पण मी ही गोष्ट सांगते ना तेव्हा त्यांना पण असं खूप बरं वाटतं की किती जीवापाड तुम्ही सर्वजण प्रेम करता कुणालवरती. तर इथे सकाळचा नाश्ताची तयारी, म्हणजे नाश्ता सर्व बनवून घेतला, त्याच्या आवडीचंच केलं होतं. रेसिपी बघा मी काल तुमच्या शेअर केलेली आहे, पनीर क्रिस्पी, हे त्याला की नाही भरपूर असं आवडतं, त्याच्यामुळे त्याच्या आवडीचं सगळं केलं होतं. आणि किचनमध्ये बघितलं तुम्ही, त्याची लुडबुड असते, त्याला आवडतं ना, मग ते मध्ये मध्ये त्याचं चालू असतं की आई कसं झालंय चेक करायला वगैरे. ही खिडकी ना वाऱ्याने सारखी बंद होते. पाऊस बघा अजिबात थांबायचं नाव घेत नाहीये. इथे माझं दुपारचं जेवण आहे ना करून झालंय. ह्या बघा चपात्या आता केल्यात, अर्ध चपात्या केल्या, अर्धा बाकी आहेत करायच्या. म्हणजे कुणाला टिफिनला द्यायच्यात ना, तर पीठ आहे ना थोडंसं मी ठेवलं आहे, हे बघा एवढं थोड्या वेळाने बनवून, अजून वेळ आहे ना त्याला जायला.
आणि ही डाळ बनवले आणि दोन वेळचं जेवण मी आता करून घेतलेलं आहे. म्हणजे रात्री घरी यायला तरी उशीर झाला ना तरी पण चिंता नाही म्हणून. ह्या डाळ, इथे भात लावलेला आहे आणि इथे ही मिक्स भाजी केली. आणि अजून एक भाजी करायची बाकी आहे कुणालच्या टिफिनसाठी. तर हे बघा, हे मूग छान असे बघा मोड आलेले आहेत. आता ही काही सगळी नाही बनवायची, थोडीशी बनवणार आहे त्या टिफिन पुरती. आणि अर्धी म्हटलं उद्याला होऊन जाईल, उद्या परवामध्ये कधी पण. हे बघा सांडलं. चला पटकन आहे ना करून घेते, भाजी करून घेते, मग चपात्या तर थोड्या वेळाने करेन. तर साडेबाराच्या दरम्यान मी मुगाची भाजी ना करायला घेतली. म्हणजे सगळं जेवण करून झालं होतं, फक्त हेच बाकी होतं. म्हटलं थोडंसं उशिरा करीन, कारण चारच्या नंतर निघायचं होतं. म्हणजे पॅकिंग समजा ना एक तीन सव्वा तीनच्या दरम्यान पॅकिंग केली असती तरी पण चालून गेलं असतं. असं सगळा अंदाज करून भाजी करायला घेतली, कारण रात्री उशिरा तो जेवणार. दहाच्या दरम्यान समजा जेवला तो तर उगाच भाजी वगैरे खराब नको व्हायला ह्या विचाराने मी त्याला थोडंसं उशिराच करायला घेतलं. साधी सिंपल आपली रेसिपी, कांदा, लसूण, जिरं टाकलेलं आहे फोडणीला, त्यात टॅमॅटो टाकला आहे, तिखट मसाला, हळद, गरम मसाला टाकला आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि मग त्यात मूग टाकायचे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि वाफेवरती ही भाजी जी आहे ती शिजत ठेवायची. एक पाच ते सात मिनटामध्ये भाजी ही तयार होते. आणि कसं हेल्दीसुद्धा, मोड आलेली मुगाची भाजी कशी छान असते की नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला हीच भाजी करूया. तर इथे भाजी माझी वगैरे सगळं म्हणजे करून झालं, तो यांचा नाश्ता वगैरे पण सगळं करून झालं आणि जी काय किचनमध्ये भांडी वगैरे होती ती करायला सुरुवात केली. डोक्यामध्ये सतत माझे विचारच चालू होते, म्हणजे लेकाचे विचार चालू असतात की त्याचं कसं पुढे होईल काय, ह्या सगळ्या गोष्टी सतत माझ्या डोक्यामध्ये चालू असतात. सध्या ना म्हणजे आम्हा दोघांना पण त्याची चिंता अशी वाटून राहते. आता तो मुंबईला आहे, एकटाच आहे, आहे सध्या तो आमचे नातेवाईक आहे त्यांच्याकडे राहतोय तो, पण तरी पण शेवटी काय दुसऱ्यांच्या घरीच तो राहतो. त्याच्यामुळे कुठे ना कुठे डोक्यामध्ये असे विचार आमच्या चालू असतात की कसं त्याचं पुढे करायचं, काय करायचं. मला एका आपल्या ताईंच्या कमेंट्स पण येतात की ताई तुम्ही सर्वांनी एकत्र राहा म्हणून. तर म्हणजे आमच्या चांगल्यासाठीच म्हणतात ते, आणि ही गोष्ट कुठेतरी आमच्या मनात पण आहे. आणि आता इथे ना तेल गरम करत ठेवलं आहे. लाईट गेलेली आहे आमच्याकडे, म्हणजे लाईट आहे ना सकाळपासून सारखी आपली ये जा ये जा करते. मला वाटतं जवळजवळ दहा ते पंधरा वेळा तरी लाईट गेली असेल. तर थोडेसे जरा पापड तळून घेते पटकन. बघा आली, बघा हे असं सगळं आहे, लाईट येते जाते. चला पटापट पापड तळून घेऊया, मग लगेच त्यांना जेवायला वाढते.
काकडी कापायची राहून गेली. तर जेवण बघा वाढले मी ते जेवायला आता.
काकडी हवी आहे ना?
डाळ भात भाजी चपाती आणि श्रीखंड आणले आणि पापड.
काकडी भरपूर आहे. काकडी कापू ना, हवी आहे ना?
हा काकडे हवे ना, मगाशी बोलली मी कापायला. कुणालच्या बाबांचं ताट आहे आणि मगाशी दाखवलं ना ते कुणालचं ताट होतं. ते श्रीखंड खात नाही ना म्हणून मग त्यांना हे घरी बनवलेले गुलाबजामुन दिलेत. घ्या. तर भाग्या शेरू पण बघा जेवण झालं इथे स्पीडमध्ये स्पीडमध्ये. तर कुणाल तू हात धुजा आणि तू जे जेवायला घेतात चल. ते राहू दे, मी साफ करते मी, तुझा जेवायला हात धुजा. झालं जेवण? चला पाणी पिवा आणि गप आता बसा इथे, झोपा गपचूप. तर इथे जरा साफ करून घेते. कसं झालं जेवण, कसं झालंय? भाजी मिक्स भाजी मी केली आहे पहिल्यांदा.
चांगलं.
तर कुणालच्या बाबांची ते कमरेला जरा त्रास आहे ना म्हणून ते वरतीच बसतात जेवायला. जमीन खूप गार आहे ना म्हणून. कुणाला ते पापड बघ पिशवी वर आहे, घे तुला हवी तर.
आता झोपतोय, खातोय मस्त,
टी व्ही चालू आहे हे बघा. आणि कपडे आहेत घरातच लटकतात, काय करणार, बाहेर पाऊस भरपूर आहे ना त्याच्यामुळे.
करतो मस्त जेवतो.
मी पण घेते आता जेवायला सर.
घे तू जेवण घे.
<laughs> कुणाला ना सोडायला जायचं ना, जाणार आहे मी. आणि आता थोडंसं पॅकिंग करते. त्याचं टिफिन म्हणजे भाजी करून झाले, चपात्या करायच्या बाकी आहेत, त्या आता पटकन बनवून घेते. आणि थोडंसं सामान त्याला द्यायचं आहे, म्हणजे जास्त काही नेणार नाही कारण पाऊस पण आता आहे ना, आणि छत्री पकडेल ते, त्याच्याकडे एक बॅग आहे, म्हटलं अजून तो म्हटलं काय पकडेल, त्याच्यामुळे जास्त काही द्यायचा विचार नाही आहे. त्याला म्हणवती ने म्हणून, पण तो आई नको जास्त पावसातून, म्हटलं कसं मी सगळं नेणार असं, त्याच्यामुळे बघूया थोडंसं सामान त्याला मी देणार आहे. चला पटापट जरा पॅकिंग करून घेऊया. हे बघा, तर ही बघा ही थोडीशी काटलं निघाले, ती द्यायची भरून. आणि हे बदाम कुणासाठी आणलेले डीमार्टमधनं बघा आणले होते, तुम्हाला दाखवले होते, हे द्यायचे. हे खजूरचं पॅकेट, ह्या दोन वस्तू ना त्याला रोज लागतात सकाळच्या, म्हणजे त्याला सवय आहे लहानपणापासून, त्याच्यामुळे हे मी त्यासाठी आणलं होतं. आणि इथे टिफिन पण आता भरून झालं आहे. ही मुगाची भाजी आपण बनवली ती आणि फुलके बनवले पटकन एक चार पाच, थोडेसे गरम आहेत ना म्हणून जरा डबा ना उघडा ठेवला आहे. आणि भाजी तर आपली थंड झालेली आहे कारण लवकर केली होती ती. चला, आणि पाण्याचे बॉटल भरायचे, हे सगळं हे करते. आणि इथे पॅकिंग करायला बघा सुरुवात केलेली आहे. तर थोडंसं बोलीन मगाच्याच कमेंटबद्दल की मी तर ताईने चांगल्यासाठीच आमच्या कमेंट केली होती की तुम्ही मुंबईला या आणि तिघांनी एकत्र राहा. तर आमची पण अशी खूप इच्छा आहे की आम्ही एकत्र राहावं, म्हणजे आपल्या मुलापासून लांब राहायला कोणाला आवडेल, पण सध्या ती गोष्ट शक्यच नाही आहे. आम्ही सगळ्या गोष्टींचा आणि चारही बाजूने आम्ही विचार करून हा निर्णय घेतलेला आहे गावी राहायचा. म्हणजे पुढील काही दिवस, काही महिने किंवा काही वर्ष असंही तुम्ही म्हणालात तरी पण चालेल, आम्हाला गावी राहणं गरजेचं आहे. कारण मुंबईला जाऊन असं राहणं शक्यच नाही, अशक्य गोष्ट आहे ही. आणि ही गोष्ट कुणाला पण आम्ही समजावून सांगितले. म्हणजे जेव्हा पण तो गावी येतो त्यावेळेस आमचं बोलणं वगैरे होतो आ होतं. आणि कसं मुलगा आमचा खूप गुणी आहे, त्याला सगळ्या गोष्टी कळतात की सध्या काय परिस्थिती आहे आपली.
<laughs> झाली.
झाली तयारी, झाली जायची? आता थोड्या वेळाने आम्हाला निघायचं आहे. आता परत कधी येशील बा?
आता दोन महिने
ते दोन महिन्यानंतर.
आता लवकर नाही येणार, नाही येणार पुढच्या महिन्यात.
नाही, आता दोन महिन्यानंतर.
बघ ना, सुट्टी काढून ये ना, असे एक मध्ये फेरी मारायची.
सुट्टी भेटली ते येईल, नाही तर मग नाही येणार.
असे एक्स्ट्रा सुट्टी मिळेल ना तरच आहे. एका दिवसासाठी येऊन धावधाव होते ना, हो की नाही?
हा, तेच. हा, सुट्टी जर भेटली तर नाही भेटणार.
एक्स्ट्रा सुट्टी असेल तरच यायचं. आता कसं, आता सण झाल्यानंतर ठीक आहे, आता गणपतीच्या नंतर सुट्टी भेटेल त्याला.
हं, आता पण एका दिवसासाठी आला. हां, पण आता ना एक दोन दिवस सुट्टी काढू नये. सरांना सांग की सुट्टी द्या, म्हणजे आल्यासारखा दोन चार दिवस राहिलास तर मला पण बरं वाटेल ना. मला काय बाबाला पण.
हा,
<laughs> एक दिवसामध्ये काय काय करणार ना.
चालेल. हम्म, तेच.
बघ आपला शेरू कसा आळस काढतोय. इथे बसा, मी आली आहे पटकन. हा हा वाघ्या इथे बसा हा. दादाला सोडूया आपण पटकन. ते समजले दोघं जण, दादा आमचा निघालाय ना, समजले ना तुम्ही? तेव्हा दोघं बघतात बघ कसे. <laughs> लावायला हा चावी राहू दे याच्याकडे.
केला केला.
वाघ्या बघतोय तुझ्याकडं. <laughs> दादा निघाला आपला, दादा निघाला आपला. परत येणार हा, खाऊ घेऊन ना, तुला खाऊ आणते, आईस्क्रीम आईस्क्रीम असं आईस्क्रीम बोल ना का जरा खुश होतात ना. मी आली या शेरू वाघ्या खाऊ घेऊन येते. वाघ्या बघतोय बघ कुणाला तुझ्याकडं. ते बघ जा. हा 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 बसा. हा चला निघालो आम्ही. आणि तर कुणाल की नाही आपली गव्हर्नमेंटची एस टी आहे ना तीच बुक करतो, म्हणजे ऑनलाईन तिकीट काढतो तो. ट्रेनचा प्रवास त्याला झेपत नाही. मागे एकदा दोनदा तो ट्रेनने आला होता, पण अशी भरपूर अशी गर्दी असते, त्याच्यामुळे त्याला जमत नाही ते. आणि ह्या ज्या एस टी आहेत गव्हर्नमेंटच्या त्या खूप छान, म्हणजे त्याला कम्फर्टेबल वाटतात ते. त्याच्यामुळे जेव्हा पण तो आता येतो ना तो एस टीनेच येतो प्रवास करून, बरं वाटतं त्याला पण आणि सोयीचं पण होतं, कारण तराळ्यामध्ये डायरेक्ट तो उतरतो आणि मग तिथे कुणालच्या बाबा त्याला घ्यायला जातात. आता ट्रेनने उतरला का पुन्हा मग ते वैभववाडी किंवा कणकवली इथे उतरायचं आणि पुन्हा वेगळा प्रवास करून ह्या साईडला यायचं, असं सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे ही जी एस टी आहे ती बरी पडते. तर इथे आम्ही पोहोचलो तराळ्याच्या एस टी स्टँडमध्ये. गाडी यायला अजून वेळ होता, त्याच्यामुळे आम्ही एक एक त्याला स्टँडमध्ये बसायला सांगितलं आणि गाडी लावून आम्ही एक साईडला उभे होतो. <laughs> सावकाश जा.
जात नाही जास्त. किती नंबर आहे?
हे वरती आहे, स्लीपर कोच आहे, वरती आहे. हा पाऊस थांबलाय ते बरं आहे. गेला पोर माझा.
तर कुणाला सोडलं आणि आता आम्ही आलो आहे नर्सरीमध्ये. तर कुणालच्या बाबांना की नाही एक दोन फुलझाडं घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे इथे आलेत ते. मला अजिबात इच्छा नव्हती खाली उतरायची, त्याच्यामुळे मी नाही उतरले. ते बघा समोर दिसत आहेत त्या झाडांच्या इथे. अजिबात म्हणजे मनच नाही आहे. जेव्हा कुणाल येतो ना त्यावेळेस असं खूप असा आनंद होतो, पण त्याचा जेव्हा जायचा दिवस असतो ना, म्हणजे नकोसं वाटतो तो क्षण, तो दिवस पण असं नकोसं वाटतं ते. त्याला सांगितलं मी की पुढच्या महिन्यात ये म्हणून, बघू आता जमते का त्याला. आता ना दोन महिने यायला नाही जमणार आहे. तो म्हणत होता की आई आता दोन महिने जमेल की नाही माहीत नाही, पण त्याला सांगितलं जर का लागून सुट्टी आली तर ये म्हणून. तर मग तो असं म्हणाला. तर काम पण गरजेचं आहे ना. मला बऱ्याच वेळेला अशा कमेंट्स असतात की ताई, म्हणजे नवीन नवीन जे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत नाही ना, ते विचारतात की ताई कुणाल कुठे राहतो. तर कुणाल की नाही मुंबईमध्ये असतो, चिंता ना लागून राहते. पण ठीक आहे, तो तो म्हणा म्हणजे मला म्हणाला तो की आई नको चिंता करू, होईल सगळं व्यवस्थित, मी आहे व्यवस्थित आहे असं म्हणाला. म्हणजे कधी कधी असं वाटतं की त्याला बोलवावं गावी, पण गावी इथे जॉब्स वगैरे नाही शक्य आणि नाही आहे बरोबर, त्याच्यामुळे मग बघू आता विचार चालला आहे आमचं काहीतरी. तर मुलांचं भविष्य खूप महत्त्वाचं आहे. आता बघू त्याचं पुढचं सगळं कसं करायचं, त्या पद्धतीने आम्हाला करायच्यात एक दोन गोष्टी, आणि तसं त्याच्याशी बोलणं पण झालेलं आहे. तर जे काय होईल ते सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करीनच. पण आज असं खूप असं वाईट वाटतंय मला, <laughs> खूप वाईट वाटतंय. चला, कुणाला जेव्हा झाडं खरेदी करतायत, कोणती कोणती झाडं आणतायत ते तुम्हाला मी दाखवीन नंतरला. आता इकडनं सरळ घरी जायचं, कारण वाघ्या शिरू घरामध्ये आहेत, एकटेच आहेत दोघंजणं. अजून वाजलेत किती, मला वाटतं काहीतरी सव्वा सहा वाजलेत. एक दहा मिनिटात पोचू आपण घरी, कारण ही जी नर्सरी आहे ना ती वाघाच्या वाडीच्या बाजूलाच आहे, लांबची नर्सरी नाही आहे, तर पटकन जाऊ मग. तर वेळेत बघा आम्ही घरी पोचलो आणि घरात जे काही थोडंफार काम होतं ना ते इथे मी करायला सुरुवात केलेली आहे. कुणाल आला त्या दिवशी घर कसं भरलेलं वाटत होतं आम्हाला, आणि आज तो गेला आहे तर घर कसं रिकामी रिकामी वाटत होतं. कुणालचे बाबा पण मला तसं म्हणाले की घर कसं अगदी रिकामी झालं ना एका दिवसामध्ये. तर असं सगळं असतं बघा, आपली मुलं जेव्हा येतात ना तेव्हा घर आपलं भरून जातं, पण मुलं निघाली का मग ते वेगळंच होऊन जातं वातावरण. तर तुम्हा सर्वांना एकच विनंती करीन की भरभरून आशीर्वाद द्या कुणालला, तर सगळं काही व्यवस्थित व्हावं. म्हणजे तुम्ही सर्व देताच नेहमी आशीर्वाद, पण ह्यापुढे पण असेच आशीर्वाद देत राहा. तर चला ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. बाय बाय सर्वांना. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक शेअर करा. Bye bye.